अब हमको नजर आ रहे हैं इस साइड से, हर्ष सिंघवी पीछे हैं, लेकिन प्रधानमंत्री के साथ में इस वक्त राम मोहन नायडू जो है, हैं, सी आर पाटिल चल रहे हैं, भूपेंद्र भाई पटेल चल रहे हैं और सी आर पाटिल और प्रधानमंत्री अभी भी जो है बातचीत करते हुए आगे बढ़ रहे हैं। भूपेंद्र भाई पटेल जो कि मुख्यमंत्री हैं राज्य के, वो जो है आगे चल रहे हैं प्रधानमंत्री के। राम मोहन नायडू प्रधानमंत्री के लेफ्ट हैंड साइड पर है, C R Patil right hand side पर है और उसके अलावा जो सुरक्षाकर्मी और जो डॉक्टर्स की जो टीम थी वो यहाँ पर। तो प्रधानमंत्री जो है तीसरी मंजिल से निकल चुके हैं, यानी कि करीबन दस मिनट के आसपास प्रधानमंत्री ने मुलाकात की है वो जो घायल डॉक्टर से उनसे। और अब अगले जो एक मिनट बाद प्रधानमंत्री जो है कहां नजर आएंगे, वापस अपनी गाड़ी में बैठते हुए। तो मेहरबान सिंह जो हमारे सहयोगी कैमरा पर्सन है, अब वो अपना फोकस कर रहे हैं इस गाड़ी के ऊपर और प्रधानमंत्री की ये गाड़ी देखिए जो है वापस वापसी के लिए तैयार खड़ी हुई है, रूट लगा हुआ है और उम्मीद की जा रही है कि अगले जो है कुछ सेकंड के अंदर प्रधानमंत्री, क्योंकि लिफ्ट से जो है ऊपर से नीचे यहां पर तक पहुंचेंगे, तो उम्मीद की जा रही है अगले जो कुछ सेकंड के अंदर ही प्रधानमंत्री यहां पर पहुंचेंगे और उसके बाद में यहां से रवाना होंगे। हालांकि अब जो है ये भी जो है एक जानकारी आई थी कि प्रधानमंत्री यहां से रवाना होने से पहले मुमकिन है कि विजय रूपानी के परिवार वालों से या फिर जो लोग घायल हुए हैं और या फिर जो मृतक हैं उनके जो परिवार के लोग यहां पर पहुंचे हुए हैं, मुमकिन है उनसे मुलाकात कर सकते हैं। हालांकि आधिकारिक तौर पर उसकी अभी हमारे पास जानकारी नहीं है। और देखिए प्रधानमंत्री प्रधानमंत्री अब आपको जो जल्द ही बाहर निकलते हुए नजर आएंगे, क्योंकि सुरक्षाकर्मी जो उनके आगे आगे बढ़े थे वो अब यहां गेट से बाहर निकल चुके हैं। पूरा फोकस इस गेट के ऊपर और अब प्रधानमंत्री जल्द ही आपको इस गेट से बाहर निकलते हुए नजर आएंगे। तो करीबन दस मिनट के आसपास प्रधानमंत्री वार्ड में रहे हैं। हालांकि इस दौरान सुनिश्चित यह भी किया गया कि जो बाकी मरीज हैं उनको किसी तरीके से दिक्कत ना हो, लिहाजा उसी हिसाब से इंतजाम किए गए थे। अगर जो बाकी कोई मरीज आ भी रहा था तो उसको जो है अगर जरूरत है तो उसको दूसरे गेट से अंदर भेजा जा रहा था, लेकिन क्योंकि प्रधानमंत्री का एक अपना प्रोटोकॉल है, लिहाजा उसका पालन करते हुए यहाँ पर सुरक्षा के इंतजाम किए गए हैं। इस गेट पर भले ही जो है बाकी लोग लोगों की एंट्री ना हो रही हो, लेकिन बाकी जगहों पर से लोगों को जो मरीज हैं या जो परिजन है उनको अंदर जाने दिया जा रहा है। तो फिलहाल ये वो गेट है जहां से प्रधानमंत्री आप जल्द ही आपको जो है देखिए एस पी जी के जो जवान हैं वो बाहर निकल चुके हैं और अगले कुछ सेकंड के अंदर अगर हम कहें कि प्रधानमंत्री भी आपको यहाँ नजर आएंगे तो कहना गलत नहीं होगा। और ये देखिए प्रधानमंत्री बाहर आ गए हैं, प्रधानमंत्री बाहर आ गए हैं। लेकिन फिर मैं उसी बॉडी लैंग्वेज का जिक्र जरूर करना चाहूंगा कि प्रधानमंत्री यहां पर भी बाहर आए हैं तो वो उनकी यूजुअल बॉडी लैंग्वेज नहीं है जो जिससे हम परिचित हैं, क्योंकि प्रधानमंत्री जब किसी कार्यक्रम में जाते हैं और गुजरात में खासतौर पर जब आते हैं, उनका गृह राज्य है, तो यहाँ पर वो एक अलग ही उत्साह होता है, एक अलग ही बॉडी लैंग्वेज होती है। प्रधानमंत्री के बहुत सारे रोड शोज हमने कवर किए हैं, बहुत सारे कार्यक्रम गुजरात में भी कवर किए हैं, लेकिन आज बहुत अलग प्रधानमंत्री के लिए ये जो दुख है, क्योंकि उनका जो है एक अपना करीबी भी, भले ही जो है वो खून का रिश्ता ना हो, लेकिन विजय रूपाणी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के बेहद करीबी, जो भरोसेमंद लोगों में से जिनकी जो गिनती होती रही है, उनको खोया है। तो प्रतिमा, लगातार हमने यहाँ पर जो है उन परिजनों से बातचीत की है जिन्होंने अपनों को खोया है। यहाँ पर भले ही वो खून का रिश्ता प्रधानमंत्री का विजय रूपाणी से नहीं था, लेकिन बेहद करीबी रिश्ता था और इसी वजह से ये जो एक निजी क्षति है प्रधानमंत्री के लिए भी, लेकिन देश के प्रधानमंत्री हैं, लिहाजा उनके अपनी रिस्पॉन्सिबिलिटी भी है, उनके अपने दायित्व भी हैं। उनको देश के बाहर जी सेवन के लिए जाना है, कनाडा जाना है, लेकिन उसके बावजूद अभी जो है वो सुबह सुबह जो है दिल्ली से निकले Ahmedabad.
तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आता विचारपूस केलेली आहे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नातेवाईकांची आणि त्याचबरोबर बचावलेल्या रुग्णाची आणि त्यानंतर ते आता रवाना झालेले आहेत. दरम्यानच्या काळामध्ये पुन्हा एकदा वेदांतकडे जाऊया. वेदांत, खरोखरच सुरुवातीपासून जर आपण बघितलं तर पंतप्रधानांची बॉडी लँग्वेज कुठेतरी निराशा आणि हताशा अगदी पूर्णपणे त्यांच्या सगळ्या आविर्भावामध्ये दिसत होती आणि असं रूप आपण कधी पाहिलेलं नाहीये पंतप्रधानांचं. किती खोलवरती परिणाम झालाय या अपघाताचा त्यांच्यावरही आणि त्याचबरोबर विजय रूपाणी यांचा मृत्यू झाल्यामुळे तो सुद्धा एक मोठा वैयक्तिक कुठेतरी त्यांची हानी आहे हे अगदी स्पष्टपणे इथे प्रतीत होतंय. वेदांत,
नक्कीच आपण पुन्हा एकदा बघूया, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सिव्हिल हॉस्पिटलमधून निघतायत, त्यांचा जो गाड्यांचा ताफा आहे तो निघतोय आणि साधारणपणे दहा ते पंधरा मिनिटं त्यांनी या सर्व जे जखमी आहेत त्यांची भेट घेतली, ना, नातेवाईकांची काही भेट घेतली आणि त्यानंतर विजय रूपाणी यांच्या नातेवाईकांची भेट घेतली. कारण
नरेंद्र मोदी आणि विजय रूपाणी हे चांगले मित्र तर होते, मात्र पक्षातील एक चांगले सहकारी होते आणि त्यामुळे एक घनिष्ठ संबंध दोघांमध्ये होते. आणि ज्या प्रकारे दुपारनंतर जेव्हा आपल्याला कळलं की विजय रूपाणी सुद्धा या विमानामध्ये
की विजय रूपाणी सुद्धा या विमानामध्ये प्रवासी होते, त्यानंतर ज्या प्रकारे माहिती मिळाली आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं कळलं, त्यानंतर आपण नातेवाईक असतील त्यांचे किंवा मग कुटुंब असेल आणि पूर्ण भाजप परिवार असेल, एक मोठी शोककळा पसरली.
हम्म
आणि जसं तू म्हणालीस की बॉडी लँग्वेज, कारण जो मृत्यूंचा आकडा आहे तो खूप मोठा आहे. दोनशे जी प्राथमिक माहिती मिळते दोनशे पासष्ट जण यामध्ये मृत्युमुखी पडले आणि हा सगळा जो अपघात आहे तो एक भारतातला खरं तर म्हणतोय की मोठा विमान अपघात आहे आणि हे फेलिवर नेमकं का झालं याची सगळी चौकशी होईलच. मात्र ज्या प्रकारे ही सगळी घटना घडलेली आहे एक मोठं खरं तर फेलिवर आहे आणि त्यामुळेच या सगळ्या नातेवाईकांशी नातेवाईकांना समजून सांगणं, त्यांना या धक्क्यातनं बाहेर काढणं, शिवाय जे आपले जवळचे आहेत त्यांना अनेकांनी गमावलेलं आहे आणि त्यामुळेच नक्कीच अनेक ज-, आपण बघितलं कुटुंब असतील, अ, यांना पूर्णपणे यंत्रणा सहकार्य करतायत, त्यांना या धक्क्यातनं बाहेर काढण्यासाठी किंवा पु-, जी काही मदत करता येईल ती मदत करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळेच हे सगळं चित्र पाहून, अ, प्रत्येक जण, अ, प्रत्येकाचं मन हेलावून जाते आणि त्यामुळे नरेंद्र मोदी जेव्हा या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आले त्यांनी जखमींची विचारपूस केली, अ, काही नातेवाईक होते त्यांची, त्या-, त्यांच्याकडनं माहिती घेतली आणि त्यामुळे नक्कीच, अ, अ, त्यांची बॉडी लँग्वेज होती, अ, ती आपण बघितली. कारण आतापर्यंत आपण बघितलं ॲक्शन मोडमध्ये आपण आतापर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाहायचो, मात्र आज एक, अ, एक दुःखाची किनार त्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला पाहायला मिळाली आणि त्यामुळेच, अ, ज्या प्रकारे आपण बघतोय, अ, डॉक्टरांशी त्यांनी, अ, चर-, चर्चा केली, त्याशिवाय विविध यंत्रणा म्हणजे पोलीस यंत्रणा होत्या, नागरी उड्डाण मंत्री त्यांच्यासोबत होते, अ, जी माहिती म्हणजे तपास यंत्रणा नेमक्या कशा काम करतायत या सगळ्यांची माहिती त्यांनी घेतलेली आहे आणि या ठिकाणाहून म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलमधनं ते आता पुढे मार्गस्थ होत आहेत.
हम्म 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 हा पुढे मार्गस्थ होऊन आता पुढचा त्यांचा कार्यक्रम कसा असणार आहे वेदांत?
जी माहिती मिळते त्यामध्ये, अ, असं कळतंय की विजय रूपानी, अ, यांच्या, अ, घरी ते जातील, त्यांच्या कुटुंबियांची ते भेट घेतील, अ, असं सांगितलं जातंय. मात्र अधिकृतरित्या आतापर्यंत कार्यक्रमात तसं आलेलं नाहीये. त्यामुळे ज्या प्रकारे आपण बघितलं, अ, जखमींची भेट घेतल्यानंतर आता जेव्हा मार्गस्थ होतील तेव्हा असं कळतंय, अ, पोलीस यंत्रणांकडनं सुद्धा सांगितलं जातंय की विजय रूपानी यांच्या ते घरी जातील आणि कुटुंबियांचं सांत्वन करतील. शिवाय, अ, आपण, अ, इथे बघितलं की, अ, अगदी या सिव्हिल हॉस्पिटलच्या, अ, मागच्या बाजूला.